आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त दिव्यांग बांधवांना साहित्य वाटप. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त सतीशभाऊ कांबळे मित्रमंडळाच्या वतीने दिव्यांग बंधू भगिनींना साहित्य साधने व 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधने वाटप करण्यात आले. यावेळी भाई कीर्तिकुमार बुरांडे, सय्यद कादर, फारुख बाबा, सचिन देशमुख, मिठ्ठूभाई, शेख युनुस, मुगाजी बुरुड, रामजी कानडे, के के भारसाकळे, जयश्री पुंडगे, पैरागड, सखाराम पंडित, सचिन फुलवरे, संदीप पंडित, कुसुमताई पिल्लेवाड, दादा दाळपुसे, विठ्ठल बुच्चाले, सोपानराव चन्ने, तातेराव वाळवंटे, नवनाथ जोंधळे, बाळासाहेब शिंदे, नारायण चगणे, तुळशीराम वाघमारे, अनेश कदम, मंचक बागल, कोकरे, दिलीप तांबे, नितेश फुलवरे, कालपाळे, गंगाधर यादव, विशाल जोडपे, सखाराम बगाटे, विशाल सरोदे समवेत मित्रमंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री डॉक्टर रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी जिल्ह्यातील जे काही दिव्यांग बांधव आहेत व जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत, यांच्यासाठी आपण सहाय्यक साधने वाटप कार्यक्रम ठेवला होता आणि या सहाय्यक साधने वाटप कार्यक्रमात जे पात्र लाभार्थी आहेत, त्यांना आज आपण काकांच्या वाढदिवसानिमित्त एकंदरीत 750 जे काही लाभार्थी सिलेक्ट झाले होते, त्यामध्ये चार्जिंग बाईक, व्हीलचेअर्स, फोल्डिंग खुर्ची, वॉकर, कमरेचा बेल्ट, मानेचा बेल्ट, स्टिक, अत्याधुनिक मोबाईल तसेच विविध प्रकारचे साहित्य आपण आज माननीय रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज आपण परभणी शहरातील माता भगिनींकरिता होम मिनिस्टर स्पर्धेचं सुद्धा भव्य दिव्य असं आयोजन केलेलं आहे आणि या कार्यक्रमास स्वतः रेखाताई रत्नाकर गुट्टे ताई ह्या उपस्थित झालेल्या आहेत आणि आपण शहरातील 100 गरीब होतकरू विद्यार्थ्यांची पॉलिसी काढली होती आणि त्या पॉलिसीचं सुद्धा वाटप आपण आज रेखाताई गुट्टे यांच्या हस्ते केलेलं आहे. म्हणून आपण हा पूर्ण सप्ताह माननीय कार्यसम्राट आमदार रत्नाकर काका गुट्टे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम घेऊन साजरा केलेला आहे.
आज गुट्टे काका मित्रमंडळ संपूर्ण पदाधिकारी सुशील भैया कांबळे आहेत, सचिन भैया देशमुख आहेत आणि बाकीचे कादर भैया आहेत, बाकीचे पदाधिकारी बुरांडे भैया, सर्वांनी आज इतका छान कार्यक्रम केला आहे आज की म्हणजे खऱ्या अर्थाने ज्यांना गरज होती है ना, म्हणजे आपण म्हणतो ना की दिव्यांगासाठी ते आज एकतर स्टेजवर आला होता, तर ते त्यांनी सांगितलं की माझा म्हणजे पहिला म्हणजे मोबाईल, स्मार्ट मोबाईल दिला त्यांना देण्यात आला आणि एक काठी. तर ते म्हणजे पहिलं गिफ्ट आहे म्हणले मला की आज म्हणजे मला देण्यात आलं. आणि बाकीचे जे आहेत तर ते म्हणजे खूप म्हणजे खऱ्या अर्थाने म्हणजे दिव्यांगासाठी जे खऱ्या अर्थाने उपयोग होता त्यांना आणि त्यांना म्हणजे गरज आहे ते आज वाटप करण्यात आलं. त्याबद्दल मी सर्वच पदाधिकारी पण आभारी आहे सर्वांची. आणि आज खूप छान वाटतंय की साहेबाच्या वाढदिवसानिमित्त एवढा छान कार्यक्रम राबवण्यात आला आणि साहेबांना पण भरभरून त्यांना म्हणजे सगळ्यांनाच आज म्हणजे मतदारसंघामध्येही बाहेर जे असल्यामुळेही बरेच काही म्हणजे सहभाग त्यांनी नोंदवण्यात आला लोकांचाही, की बऱ्याच ठिकाणी त्यांना मिळालं नव्हतं, त्यांना म्हणजे त्यांनी बऱ्याच वेळेस अर्ज वगैरे केले होते पण त्यांना मिळालं नाही साहित्य त्यांना. पण यावेळेस त्यांना त्यांच्या आयुष्यातलं पहिली वेळेस मिळालं आहे म्हणजे त्यांना सायकल वगैरे आहे, कुणाला काठी आहे, कुणाला स्मार्टफोन आहे. तर मला आज खूप छान वाटायला की त्यांना म्हणजे त्यांना गरज होती आणि आज त्यांना दिव्यांगांना ते साहित्य मिळाले. त्याबद्दल आज मला खूप म्हणजे त्यांना त्यांच्यासोबतचा एक आनंद द्विगुणित करण्यात आला आणि साहेबांना असाच सर्वांनी भरभरून आशीर्वाद देण्यात यावा एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि असं सेवा होत राहील सर्वांचीच, म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्येच, दिव्यांगाच्याच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये अशी साहेबांकडून सेवा होत राहील एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.